महसूल मंत्री तथा पालकमंत्री अहिल्यानगर नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे संगमनेर निवडणूक प्रमुख अमोल खताळ पाटील यांच्या संपर्क कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबाबत मार्गदर्शन करून मोफत फॉर्म भरून दिले जात असून त्या माध्यमातून अंदाजे 2600 फॉर्म भरण्यात आले आहे. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आज अमोल खताळ पाटील यांच्या कार्यालयात भेट देऊन तिथे सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनाबाबत समाधान व्यक्त केले. तसेच तिथे फॉर्म भरण्यासाठी आलेल्या महिलांशी संवाद साधला असता महिलांनी या योजनाबाबत महायुती सरकारचे आभार मानले. अमोल खताळ करत असलेल्या कामाची डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी प्रशंसा केली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शहर अध्यक्ष श्रीराम गणपुले, डॉक्टर सोमनाथ कानवडे, रोहिदास साबळे, राहुल भोईर, सतीश गोपाळे, शशिकांत मतकर, बाबासाहेब दिघे, निलेश आहेर, प्रमोद शिंदे, गणेश आमरे, प्रमोद शिंदे सह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MK न्यूजसाठी महेश खुळे, संगमनेर.
जरा भेट देत चला संगमनेरला. हो.